असणारा एक गोर गरिबा घरचा पोरगा सागर. अहो, एक कुस्तीलाच माता आणि कुस्तीलाच पिता म्हणणारा.
ಕಮಾನ್ ಮಾವುಲಿ, ಕಮಾನ್ ರೈ, ಚಲ.
चला, चला, चला.
चला बाबा, चला लवकरात लवकर.
अहो, कुस्ती त्याची माता आणि कुस्ती त्याचे पिता असा सागर सादळे. दादा शेळके, आत या दादा शेळके.
ಇವೆರಡು ಆಗಲ್ಲಪ್ಪ, ಇವೆರಡು ಆಗಲ್ಲ.
माढा तालुका टेंबळीचा पैलवान, सोलापूर जिल्हा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे या ठिकाणी सराव करणारा, अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार आणि शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंदाचा पवार यांचा पट्टा दादा शेळके.
जरा माती, सचिन अण्णा, माती घाला हो. लोटर ತರ್ಸನ್ರಿ.
अहो, दादा शेळकेला अजूनही वस्तुस्थिती आहे, पत्र्याच्या घरात राहतोय.
ಇದು ಹೋಗಿಲ್ರಿ ಮಹೇಶನ.
आला.
ತೆಳಗೆ வந்துட்ட.
या मैदानामधली एक खर्च करायचा याची जाण आणि भान असणारी ही मंडळी. हजारो कुस्ती शौकीन दंग झालेले आहे. अजून पब्लिकाने जागा सोडलेली नाही. उद्याच्या फ्रंट पानावरती या कुस्ती मैदानाचा उल्लेख होणार आहे.
ಈಗ ಮಣ್ಣಾಕ್ರಿ, ಮಣ್ಣಾಕ್ರಿ, ಇಬ್ಬರಿಗೆ ಕೊಂಡಿಸ್ರಿ ಒಬ್ಬರು.